Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी JSPM शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अजित पाटील कव्हेकरांसह 6 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीसह मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल.
Audio Jungle.
शवविच्छेदनानंतर मुलाचा मृतदेह पांगरी गावी हलवला. लातूर शहरातील MIDC भागातील JSPM शिक्षण संस्थेचे स्वामी विवेकानंद राजमाता जिजाऊ वसतिगृहातील अरविंद राजेभाऊ खोपे, राहणार पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड या सातवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थ्याचा मृतदेह वसतिगृहाच्या बाथरूममध्ये 29 जुलै रोजी संशयास्पदरित्या आढळून आल्याने लातूरसह राज्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
Audio Jungle.
मयत विद्यार्थी अरविंद खोपे रोजी मजुरी करणाऱ्या आईवडिलांचा तो एकुलता एक मुलगा होता. लातूरच्या शिक्षण क्षेत्राला कलंक लावणाऱ्या 2 घटना गेल्या पंधरवड्यामध्ये घडल्या आहेत आणि ही तिसरी घटना देखील अत्यंत धक्कादायक आहे. मयत विद्यार्थी अरविंद राजेभाऊ खोपे याचा मृतदेह काल म्हणजे 30 जुलै रोजी सायंकाळी उशिरा लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणला होता. मात्र त्याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन आज 31 जुलै रोजी दुपारी 11:45 ते 3 वाजण्याच्या दरम्यान करण्यात आले. शवविच्छेदन संपल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय रुग्णालयात आलेल्या मयत अरविंदच्या नातेवाईकांनी जोपर्यंत संबंधित शिक्षण संस्था अध्यक्ष व प्राचार्याविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतल्याने काही काळ शासकीय रुग्णालय परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी रुग्णालय परिसरात मोठ्या पोलिसांचा फौजफाटा उपस्थित होता. याबाबत 30 जुलै रोजीच मयत अरविंदचे मावसकाका सहदेव गणपती तरकसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित वसतिगृहाचे व्यवस्थापक क्रीडा शिक्षक विनायक टेंकाळे व सूर्यवंशी नामक एका कर्मचाऱ्यावर मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा MIDC पोलिसांनी दाखल करून त्यांना अटकही केली होती. मात्र आज मयत विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी संस्था अध्यक्ष व इतर जबाबदार कर्मचाऱ्यावरही गुन्हा दाखल करावे अशी मागणी लावून धरली. त्यामुळं MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांनी फिर्यादी सहदेव तरकसे यांचा व मयत अरविंदचे वडील राजेभाऊ खोपे यांचा पुरवणी जबाब घेतला आणि JSPM शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भाजप नेते अजित पाटील कव्हेकर, प्राचार्य गोविंद शिंदे, कर्मचारी बिराजदार यांच्यासह एकूण 6 जणांविरुद्ध मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान MIDC police ठाण्यात दाखल करून जबाबाची सत्यप्रत मयताच्या नातेवाईकांकडे दिली आहे. त्यानंतरच नातेवाईकांनी अरविंदचा मृतदेह पांगरी गावाकडे हलवला आहे.
झाली पाहिजे ते वाचमीनं सगळं ते सगळे होते टाकायला, माझ्या बाळाला फरार करणार होते. आम्ही वेळेवर आलात म्हणून तेवढं तरी भेटलंय आम्हाला. म्हणजे एवढं काय केलं त्यांचं माझ्या एवढ्याशा बाळानं.
तिथून मी हलणार नाही, म्हणजे कसला बी येऊ जा, मी हलणार नाही. मी माय आहे त्याची, मी जन्म देईल. माझं मागं पुढे आहे, माझं एक लेकरू होतं तर गेलं आहे. मला कुणाचा आधार नाही होता, ते एक घ्यायनं भाड्यानं मारून टाकलाय.